नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, ऐकूयात आजची ही अष्टाक्षरी रचना मोक्ष. मोक्ष मानवा मिळावा आस ही युगायुगांची, ज्ञान कर्म भक्तियोग दावी वाट जीवनाची. मर्त्य मानवा हव्यास ओढ त्यास भौतिकाची, देह नाशवंत आहे करा उन्नती आत्म्याची. युगे युगे विठू उभा मंदिरात विटेवरी, सापडण्या भक्तिमार्ग ठेवी तयास अंतरी. रमा नामस्मरणात करा योग प्राणायाम, ध्यान धारणा करता मारा विचार अधम. हवी सकारात्मकता इच्छाशक्ती अधिष्ठान, मन होता शांत स्थिर सापडेल आत्मभान. आस भक्तीची ठेवते शुचिर्भूत तनमन, ध्यास ज्ञाननी कर्माचा ठेवी शुद्ध आचरण. आस भक्तीची ठेवते शुचिर्भूत तनमन, ध्यास ज्ञाननी कर्माचा ठेवी शुद्ध आचरण, ठेवी शुद्ध आचरण.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.